रामटेक तिढा कायम. बुलढाणा शिवसेना ठाकरे गट. यवतमाळ वाशिम शिवसेना ठाकरे गट. हिंगोली तिढा कायम. परभणी शिवसेना ठाकरे गट. जालना तिढा कायम. संभाजीनगर शिवसेना ठाकरे गट. नाशिक शिवसेना ठाकरे गट. पालघर शिवसेना ठाकरे गट. कल्याण शिवसेना ठाकरे गट. ठाणे शिवसेना ठाकरे गट. मुंबई उत्तर पश्चिम तिढा कायम. मुंबई दक्षिण शिवसेना ठाकरे गट. मुंबई ईशान्य शिवसेना ठाकरे गट. मुंबई दक्षिण मध्य तिढा कायम. रायगड शिवसेना ठाकरे गट. रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेना ठाकरे गट. मावळ शिवसेना ठाकरे गट. शिर्डी तिढा कायम. धाराशिव शिवसेना ठाकरे गट. कोल्हापूर शिवसेना ठाकरे गट. हातकणंगले ठाकरे स्वाभिमानी शेतकरी संघटनासाठी सोडू शकतात. अकोला ठाकरे वंचित बहुजन आघाडीसाठी सोडणार. शिरूर राष्ट्रवादी. सातारा राष्ट्रवादी. माढा राष्ट्रवादी. बारामती राष्ट्रवादी. जळगाव राष्ट्रवादी. रावेर राष्ट्रवादी. दिंडोरी राष्ट्रवादी. बीड राष्ट्रवादी. अहमदनगर राष्ट्रवादी. अमरावती काँग्रेस. भंडारा काँग्रेस. चंद्रपूर काँग्रेस. गडचिरोली काँग्रेस. नांदेड काँग्रेस. लातूर काँग्रेस. धुळे काँग्रेस. नंदुरबार काँग्रेस. पुणे काँग्रेस. सोलापूर काँग्रेस. सांगली काँग्रेस. मुंबई उत्तर मध्य काँग्रेस. मुंबई उत्तर काँग्रेस. भिवंडी तिढा कायम. वर्धा तिढा कायम. नागपूर काँग्रेस.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.